इलेक्ट्रिक वाले कौन है?
येस.
इलेक्ट्रिशियन लाइट लगाना है. इलेक्ट्रिशियन kusti मैदान में लाइट लगाना है.
भगत सर, चंदू मावळ सर इकडे या. ती 7 पुढे वडली, ती एक घेतली होती ना आपण. 53 किलोची कुस्ती सुरू होती या ठिकाणी. येस, दीपाली तांबेकर हातवरती करायचा आहे. निकिता वाघ. येस. यानंतर अंजली श्याम मुंबई शहर लाल कॉस्ट्यूम, योगिता गायकवाड छत्रपती संभाजीनगर निळा कॉस्ट्यूम, आपण तयार राहायचंय.